गोविंद पवार
आणि कुस्तीला पंच म्हणून नंबर 2च्या गोविंद तात्या पवार, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त पैलवान.
पण सगळ्यात जास्त फॉलोवर कोणाचे? सिकंदर शेखचे. म्हणून हा आवाज आहे नाव घेतल्याबरोबर.
हो हो. इंदुरीकरांचं मार्केट हारले सिकंदर.
मानाचा फेटा.
फेटा.
शरीफ भाई शेख यांना मानाचा फेटा. जवळजवळ 2 महिन्यापासून हे कुस्तीचं मैदान जोडण्यासाठी आणि कुस्तीचं मैदान यशस्वी करण्यासाठी शरीफ भाई
आणि गुणाची कमाई केली. 20 मिनिटानंतर पृथ्वीराजनं गुण घेतला. उद्याच्या फ्रंट पेजला बातमी येऊ द्या. पैलवान माऊली कोकाटे हा इंदापूर तालुक्यातला सराटीचा पैलवान आहे, लाल रांगेचा, ज्यानं धाराशिव अधिवेशन गाजवलं आणि मॅट विभागामध्ये त्या माऊलीने थरा निर्माण केला होता.
बोला.
दादा क्रिश महाडिक 2 नंबरच्या कुस्तीला.
2 नंबरची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे येतील.
प्रमुख पाहुणे.
सन्माननीय चेअरमन भीमा शुगर विश्वराजजी भैया महाडिक साहेब, पृथ्वीराज दादा महाडिक आणि कृष्णराजजी महाडिक हे तीन बंधू आखाड्यामध्ये जातील. नंबर 2चे माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलवतो विश्वंभर. पैलवान गोविंद तात्या पवार, तात्या उठा की हो. गोविंद तात्या, तुम्हाला पंच म्हणून बोलवले, उठा, यायला पाहिजे. त्यांचा पट्टा म्हणून ते नको म्हणते तो. त्यांचा पट्टा आहे शरीफ भैया, म्हणून ते नको म्हणते, नाही तर लगेच आले असते ते. तर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून 1000 रुपये. पैसा खुदा नहीं है चेयरमैन साहब, लेकिन खुदा से भी कम नहीं है. कुस्ती सुरू झाली. महेंद्र बाहुबली, ज्या महेंद्रने कोथरूडच्या अंगणी केला.
मधले सर कुस्त्या किती राहिले दादा?
एकच कुस्ती.
अहो, एक मिनिट. पृथ्वीराज दादा, विश्वराज भैया आणि कृष्णराज.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट.
कुस्ती सम्राट कुस्ती पाहुण्याची शुभास्ते लावायची.
महेंद्र गायकवाड. त्रिमूर्ती आज चला.
सन्माननीय पृथ्वीराजजी महाडिक साहेब, सन्माननीय विश्वराजजी महाडिक, सन्माननीय कृष्णराजजी महाडिक.
लावली कुस्ती त्यांच्या हस्ते. लावलेल्या तात्या, कुस्ती लावली त्यांच्या हस्ते. चालू करा.
यानंतरची खासदार साहेबांच्या शुभ
हो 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 हो. ज्याच्या ताकदीचा अंदाज अख्ख्या देशाला आहे.
मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा पैलवान महेंद्र बाहुबली 605. भीमा सहकारी साखर कारखान्यावरती आगारात सर्वाधिक ट्रॅक्टर कोणते असतात? महिंद्रा ट्रॅक्टर 605.
हॉटेल ताजमहाल पुळूज, अल्ताफ मुलानी यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस.
स्वर्गीय काकासाहेब गायकवाड, मंगळवेढा पंचायत समितीचे सदस्य यांचा पुतण्या, नागनाथ गायकवाडचा पुतण्या आणि अर्जुनी काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार यांचा पट्टा. शाबास. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. या हिंदुस्तान मध्ये खेळोपरी चालणारा खेळ कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं लेकिन चंदन जैसा नहीं, दुनिया में बहुत से खेल देखे हैं लेकिन कुश्ती जैसा नहीं.
कुस्ती करा. दोन कुस्त्या पलीकड अलीकड दोन दोन पंच आहे.
हो.
बाप रे बाप.
वाहेगुरु, भले भले भले.
आप घ्या कुस्ती.
हे कौतुक आणि कसा लोकनेते राज्यसभा खासदार धनंजय मुंडे साहेब महाडिक साहेबांचा. पैसे फिटले चेअरमन साहेब. हा, काय झाली, काय डोंगर, काय हाते, एकदम ओके साहेब. करेक्ट कार्यक्रम एकदम ओके. काय पवन भैया, महाराष्ट्राला गोड गिफ्ट आहे चेअरमन खासदार साहेब, त्यांच्या पुढं सव्वाशे कोटी लागत गेली महाराष्ट्रातली सर्व. हा, अख्ख्या 2 ला निकाल पुढे वाट बघत होती. शाबास.
शांतता राखा आणि कुस्ती बघा.
रामचंद्र पतंगे वाघोलीवाडी यांच्यातर्फे क्वालिटीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस.
समोरचे जरा खाली बसा. समोरचे खाली बसा. बदले सर.
हा.
ऑनलाईन कुस्त्या चालू आहेत आणि ऑनलाईन तुम्हाला भालेराव सरांकडून 500 रुपयाचं बक्षीस आले. उद्या सोमवारी आल्यानंतर मिळेल पुकार.
वा वा. नवी गाव अख्ख्या महाराष्ट्राला परिचित.
आणि
चल माझ्या सर्जिया आणि चल माझ्या राजा बैलाची जोडी घेऊन दुसऱ्याच्या बांधावरती काम करणारा बाप, त्याच्या घरात महाराष्ट्र केसरी घडला समाधान घोडके.
भरत मेकाले वस्ताच्या कुस्तीला पंच आहे, त्या कुस्तीला टायमिंग दिलाय 5 मिनिट. माऊली कोकाटे आणि गुरजीत सिंग, युनिव्हर्सिटी चॅम्पियन पंजाब. 5 मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या कुस्तीला दिलेला आहे.
सन्माननीय हैबतरावजी नाईक निंबाळकर साहेब, यांच्या मनाला आनंद वाटो आणि वैष्णवी देवी ताईंच्या तर्फे 1-1 हजार रुपयाचं बक्षीस कॉमिटीचं कौतुक होत आम्हाला दिलेला आहे. त्यांचा आम्ही मनापासून आभारी आहे. खासदार साहेबांचे सासरे.
वा.
25 वर्ष कोल्हापूरला होतो, आता आलो इकडे 2010 पासून कॉमिटीत आहे. त्यामुळं महाडिक फॅमिली संपूर्ण त्यांची कुळी मला माहिती आहे. फलटणचं घराणं, नायक निंबाळकर घराणं, छत्रपती शिवरायांच्या व्याही परिवारातली माणसं. शबास, एटीएम तापलं. माननीय श्री खासदार साहेब धनंजय मुन्ना साहेब महाडिक यांचे स्वीय सहाय्यक विजयकुमार सांगळे यांच्यातर्फे कुस्ती कॉमिटीचे कौतुक करून 1000 रुपये. धन्यवाद. घुटना ठेवलाय.
तुफान में ताल का घर नहीं बनता.
घुटना ठेवणं सोपं नाही.
रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता.
शाबास.
इस दुनिया को जीतने का आशा रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
हो, चले सिकंदर.
सिकंदर चलिए.
चलो अंदर.
Come here. Bhima केसरीची कुस्ती होणार आहे नंबर 1 ला.
स्टेजवरून
सिकंदर शेख, प्रदीप सिंग जिरगाव.
सिकंदर स्टेजवरून या. बोला मेकाले साहेब.
या कॉमेंट्रीला बक्षीस द्या.
ओ धनाजी, सिकंदर वरती येऊ द्या असं.
हा, बरोबर.
स्टेजवरून या.
हे घ्या, हो.
गुणावरती कुस्ती लागते माऊलीची.
हे नाव घ्या कॉमेंट्रीसाठी.
हो, गुरुजी आर्ट वरकुटे बनगर फॅमिली यांच्याकडून
आपण फक्त शेवटच्या कुस्तीच्या अगोदरच थोडं, आधीमध्ये नाही.
कमिटीसाठी 500 रुपयाचे बक्षीस.
हा, घोटना ठेवलेला आहे घोटना.
शेवटच्या कुस्तीच्या अगोदर
धोत्रे सर, दीपक मेंबर गायकवाड यांच्याकडून खासदार साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आलेल्या आहेत आणि त्यांचा फोन आलाय, धोत्रे सरांना आणि मदने सरांना 500-500 रुपयाचे बक्षीस धोत्रे सर जवळ उद्या दिलं जाईल म्हणून.
बोला. हा.
पुकारा ते बघतायत त्याच्यात.
सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दीपक मेंबर गायकवाड साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद मेंबर.
पॉइंट वरती कुस्ती आहे. पैलवान माऊली आणि गुरुजीत सिंग पॉइंट वरती कुस्ती आहे. महेंद्र गायकवाडचा कब्जा घेतलेला आहे. घुटना ठेवलेला दिनेश गोलिया.
ओ, कसा आहे गोलिया कहते हैं उसे गोलिया.
हा,
मजबूत गोलिया निकालते हो.
शाबास.
दिनेश गोलिया.
पैसे फिटले.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा कुस्तीसाठी.
दिनेश गोलियानं महेंद्राचा नवदर काढला पाठीवर. हो, बच गयो.
त्याला म्हणतात कुस्तीचा मैदान भीमा कारखान्याचा.
हो, माऊली कोकाटे.
माऊली कोकाटे.
पंच काय म्हणतात? पंचाचा आदेश अजून आलेला नाही. माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये भीमा सभासद केसरी किताबाचा मानकरी ठरलेला. टाळ्या करा. हो, कडेला बसलेले जपून बसा, वरती बसलेले जपून बसा. दोघांचे मिळून 240 किलो वजन आहे. अंगावर पडलं तर खाली चपाती होईल, चपाती. महेंद्र गायकवाड 605 बाहुबली विजय झाला. झगड़ा एक दूसरे के खिलाफ मत करना पहलवान जी. ये कुश्ती खेल है, खिलाड़ी से कुश्ती करिए पहलवान जी. ये कुश्ती है, हार जीत होती रहती है पहलवान जी. आणि टाळ्या करा बाहुबलीसाठी. अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवारांचा पट्टा. रुद्राक्षी खताळ यांच्यातर्फे महेंद्र गायकवाडला 500 रुपये. सन्माननीय
सिकंदर चला.
सिंगल निल्सन डावावरती महेंद्र गायकवाड 25 मिनिटांना.